शेगाव-खामगाव महामार्गावर तिहेरी अपघात, पाच ठार, चोवीस जखमी. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव-खामगाव महामार्गावर जयपूर लांडे फाट्यानजीक एक एप्रिल रोजी पहाटे भीषण अपघात झाला. या तिहेरी अपघातात एस टी बस, खाजगी ट्रॅव्हल आणि बोलेरो वाहन एकमेकांना धडकले. अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला असून चोवीस जण जखमी झाले. त्यापैकी सहा जणांची प्रकृती गंभीर आहे. अपघाताचा घटनाक्रम: पुण्यावरून परतवाड्याला जाणाऱ्या एस टी बसला पहिल्यांदा बोलेरोनं मागून धडक दिली. त्यानंतर भरधाव वेगानं येणाऱ्या खाजगी ट्रॅव्हलनं या दोन्ही वाहनांना उडवले. या जोरदार धडकेमुळे घटनास्थळी चार जणांचा मृत्यू झाला, तर आणखी एक प्रवाशाचा रुग्णालयात मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांची मदत आणि बचाव कार्य. अपघात होताच जोरदार आवाज ऐकून स्थानिक नागरिक घटनास्थळी धावून आले आणि जखमींना मदत केली. त्यांनी तातडीनं पोलीस आणि आपत्कालीन सेवा यांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून मृतांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. जखमींवर उपचार सुरू. सर्व जखमींना खामगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. गंभीर जखमींना पुढील उपचाराकरता बुलढाणा आणि इतर मोठ्या रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. किरकोळ जखमींवर प्राथमिक उपचार करून सोडण्यात आलं आहे. या भीषण अपघातामुळं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये. India news R seven, Kazi Mehndi Hasan.